अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघा, आजच्या व्हिडिओमध्ये घेऊन आलेली आहे लॉ ऑफ अट्रॅक्शनची एक अत्यंत प्रभावी रेमेडी. तुम्ही लॉ ऑफ अट्रॅक्शन म्हणा किंवा सर्वात प्रभावी उपाय म्हणा, ही एक वस्तू फक्त तोंडात ठेवा, लोक बोलण्यासाठी तडपडतील, भेटण्यासाठी तळमळतील, न बोलणारी लोक तुमच्या मागे पुढे फिरू लागतील. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी जी रेमडीज किंवा जो उपाय तुम्हाला सांगणार आहे हा लोकांना इम्प्रेस करण्यासाठी, आपल्याकडे असणारी जी अट्रॅक्शन पॉवर आहे ती वाढवण्यासाठी, म्हणजे अट्रॅक्शन इन्क्रीज करण्यासाठी, समोरील प्रत्येक व्यक्तीने आपलं ऐकण्यासाठी आणि समाजामध्ये आपली किंवा आपल्या व्यक्तिमत्वाची एक छाप पाडण्यासाठी हा एक उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे. फक्त ही एक वस्तू तुम्हाला तोंडात ठेवायची आहे. ही एक वस्तू तोंडात ठेवल्याने प्रत्येक काम तुमच्या मनासारखं होईल. तुम्ही जे बोलाल तेच होईल. ज्या लोकांनी तुमचा विश्वासघात केला होता ती लोकं तुमच्या जवळ येतील. जी लोकं सध्या तुमचे शत्रू असतील ते पुन्हा तुमचे मित्र बनतील. समाजामध्ये फिरत असताना, लोकांमध्ये वावरत असताना तुमच्या बोलण्याची छाप प्रत्येक समोरील व्यक्तीवरती पडू लागेल. लोक तुमच्याकडे सल्ले मागायला येतील. बघा, ही रेमडीज किंवा हा जो उपाय आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनमधील अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. बऱ्याच वेळा असं होतं की माझी पत्नी सोडून गेले, पती सोडून गेले, भाऊ बोलत नाही आहे, बहीण बोलत नाही आहे, बॉस खूप त्रास देत आहे, सासू खूप त्रास देत आहे, मुलं ऐकत नाही आहेत, म्हणजे अशा असंख्य समस्या असतात. ह्या समस्या सोडवण्यासाठी, आपल्यापासून दूर गेलेल्या प्रत्येक व्यक्तीला आपल्याला जवळ आणण्यासाठी आणि समाजात मान सन्मान मिळवण्यासाठी ही रेमडीज तुम्हाला वापरायची आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. आणि जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, हा उपाय किंवा ही रेमेडी जी आहे ही आपल्याला कुठल्याही दिवसापासून, तुम्हाला जो लकी दिवस वाटतो, जो शुभ दिवस वाटतो तो, आता कुणाला शुक्रवार वाटतो, कुणाला गुरुवार वाटतो, जसं की मी काहीही असो गुरुवारीच करते, तसं तुम्हाला जो कुठला शुभ वार, जो कुठला शुभ दिवस वाटतोय त्या दिवसापासून हा उपाय तुम्हाला करायचा आहे. कमीत कमी 21 दिवस आणि जास्तीत जास्त हा दिवस तुम्हाला 41 दिवस करायचा आहे. आता याच्यासाठी काय करायचं आहे, तुम्हाला दोन गोष्टी लागणार आहेत. त्यात सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे मध.
जी मध आपण खाण्यासाठी घेतो किंवा पूजेसाठी ती पण मध आपण ग्रहण करतो. तर ही मध तुम्हाला घ्यायची आहे. मेडिकल स्टोअरमध्येही भेटेल आणि पूजेचं जे सामान भेटतं तिथेही भेटेल. घरात जर आपल्या मधमाशांची मध गोळा केलेली असेल तर ती पण घेतली तरीही चालेल. फक्त मध लागणार आहे आणि त्याच्यासोबत एक चांदीची किंवा सोन्याची वस्तू लागणार आहे. आता चांदीची तार असेल तर ती घ्या, अंगठी असेल तर ती घ्या, चांदीचा फेडवा असेल तो घ्या किंवा चांदीची चैन, जी पण चांदीची वस्तू असेल घ्या. चांदीची वस्तू नसेल तर आमच्याकडे चांदीची वस्तू नाही आहे, सोन्याची घ्या. सोन्याची अशी छोटीशी अंगठी असेल, कानातलं असेल, सोनं किंवा चांदी दोघांपैकी कुठलीही एक वस्तू तुम्हाला लागणार आहे. काय करायचं आहे, ज्या दिवसापासून हा उपाय सुरू करा, लक्षात ठेवा 21 दिवस किंवा 41 दिवस, जेवढे दिवस करणार आहात टायमिंग एकच, सकाळ तर सकाळ, दुपार तर दुपार, संध्याकाळ तर संध्याकाळ, कुठलाही एकच टायमिंग. जी मध तुम्ही घेतलेली आहे ती उजव्या हातात घ्यायची. मध घ्यायची, बॉटलमध्ये आहे थोडी, या उजव्या हातावरती टाकायची. ही सोन्याची चांदीची जी वस्तू असेल तर ते तिला ती जी मध आहे ती अशी लावायची. लावल्यानंतर घराच्या आत कुठल्याही एका दिशेला तुम्हाला बसायचे, कुठलीही एखादी दिशा, असं स्पेसिफिक नाही उत्तर पूर्व दक्षिण पश्चिम असं काही नाही, कुठल्याही एका दिशेला तुम्हाला बसायचं आहे. बसल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ही सोन्या चांदीची जी वस्तू आहे ती मधीत बुडवायची आहे आणि तुमच्या जिभेवरती, तुमच्या स्वतःच्या जिभेवरती तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव लिहायचं आहे जिला तुम्हाला इम्प्रेस करायचं आहे. ठीक आहे. आता हा उपाय मी पतीसाठी करते. माझे पती माझ्यापासून खूप लांब आहेत किंवा सतत मला त्रास देतात, टॉर्चर करतात, इग्नोर करतात. आता मला माझं रिलेशन चांगलं करायचं आहे किंवा सगळं आमच्यातला मतभेद संपून व्यवस्थित करायचं आहे, त्याच्यासाठी मी हा उपाय करत आहे. तर मी मधीने मध अशी इथे लावणार आणि मी स्वतःच असं लिहिणार, असं जिभेवरती तुम्हाला त्यांचं नाव लिहायचं आहे. आता माझ्या पतीचं नाव आहे सागर, तर मी या सोन्याच्या वस्तूने मध घेतलेले आहे आणि मी जिभेवरती लिहित आहे सागर. व्यवस्थित बघा, व्यवस्थित ऐका. ठीक आहे. हे लिहून झाल्यानंतर तुम्हाला ही जीभ आहे ना, ती जीभ थोडी बाहेर किंवा थोडं बाजूच्याच भागात ठेवायची आहे. म्हणजे अशाच पद्धतीने तुम्हाला 1 मिनटं भर किंवा अगदी अर्धा सेकंदभर तरी तुम्हाला ठेवून द्यायचे आहे. ठीक आहे. याच्यानंतर हे ठेवून दिलं की त्याच्यानंतर तुम्हाला ती जी जीभ आहे ती आतमध्ये घ्यायची. आता जीभ आतमध्ये घेतली, आतमध्ये घेतल्यानंतर तुम्हाला आता जो मंत्र सांगते तो मंत्र म्हणायचा आहे, सागर गुरुम वश वश स्वाहा, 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 सागर गुरुम वश वश स्वाहा. फक्त लक्षात ठेवा, एकच गोष्ट नीट लक्षात ठेवा, हे बोलत असताना ती जी लाल आहे ती खायची नाही, थोडीशी लाळ जमा होऊ शकते, ती ग्रहण करायची नाही, तर ती तोंडातच ठेवायची आहे आणि हा मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे.
21 वेळा हा मंत्र म्हणून झाला की त्याच्यानंतर ती जी लाळ आहे ती बाहेर जायची आहे आणि ती थुंकून टाकायची आहे. ती ग्रहण नाही करायची, ती थुंकून टाकायची आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एक अर्धा ग्लासभर पाणी घ्यायचं आणि ते पाणी ते पाणी तोंडात ठेवायचं आणि त्याने चूळ भरायची आणि त्याच्या पुढचं जे पाणी आहे ते तुम्ही पिऊ शकता. ज्या व्यक्तीसाठी हा उपाय केलेला आहे, मुलांसाठी, पतीसाठी, तुमच्या बॉससाठी, बॉसचं नाव असेल, सासूचं नाव असेल, जे काही असेल तर ते फक्त ते नाव तुम्हाला याच्यावरती लिहायचं आहे. जो मंत्र सांगितलेला आहे त्या मंत्राच्या पुढे म्हणजे त्या व्यक्तीचं नाव घेऊन गुरुं वश वश स्वाहा हा मंत्र 21 वेळा म्हणायचा आहे. ती लाळ बाहेर गळवायची आहे, चूळ भरायची आहे, पाणी प्यायचं आहे आणि मग तुमचं जे काही असेल ते करू शकता. हा उपाय तुम्हाला सलग 21 किंवा 41 दिवस करायचा आहे. तुम्ही दिवसातून 1 वेळा करा, 2 वेळा करा किंवा 3 वेळा करा. कमीत कमी 1 वेळा तरी करणं आवश्यक आहे. 1, 2, 3. ज्यांना वेळ आहे, जे घरातच आहे, ज्यांना खूप इमर्जन्सी आहे त्यांनी 3 वेळा करा. सकाळी करा, दुपारी करा आणि संध्याकाळी पण करा. बघा, या उपायाने तुम्हाला 21 दिवस खूप झाले. मी तर सांगते मनापासून श्रद्धेने केले तर 21 तासातच रिझल्ट यायला सुरुवात होईल. मध आणि सोन्याची वस्तू जेव्हा या दोन वस्तूंचं मिलन होईल, बघा सोनं जिला लक्ष्मी मानतो तर मध जी आहे ती अट्रॅक्शन पॉवर खेचण्यासाठी, अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. दैवी शक्तीमध्ये असेल किंवा दैवी कुठल्याही गोष्टींमध्ये असेल, मधीचा वापर हा अत्यंत महत्त्वाचा मानला असतो. तो पंचामृत बनवण्यासाठी असेल किंवा देवदैवतांना स्नान करण्यासाठी असेल, मध ही विशेष महत्त्वाची मानली जाते. जेव्हा तुम्ही ही सोन्याची वस्तू त्या मधीत बुडवाल आणि जेव्हा तुमच्या जिभेवर तुम्ही ते नाव लिहाल किंवा ती एक जी काही असेल ती तुम्ही गोष्ट लिहाल, तेव्हा लक्षात घ्या तुमच्याकडे ती अट्रॅक्शन पॉवर इन्क्रीज होईल, खेचून येईल. कारण मध आणि जेव्हा अंगठीचं मिलन होईल, या दोन धातूंचं म्हणजे या धातूचं जेव्हा या मधीत मिलन होईल ना, तेव्हा तुमच्या जिभेवरती ती सात्विकता येईल. तुम्ही त्यानंतर जो मंत्र म्हणणार आहात या मंत्रात एक सिद्धता येईल. मी नेहमी सांगते कुठलाही मंत्र म्हणून चालत नाही, तर तो सिद्ध होणं महत्त्वाचं आहे. जेव्हा जिभेवरती ते नाव लिहाल आणि ती लाळ तोंडात ठेवून जेव्हा तुम्ही तो मंत्र म्हणाल तेव्हा तुमचं तो मंत्र जो आहे तो मंत्र, ते जे नाव आहे ते तुम्हाला सिद्ध होईल आणि ते जेव्हा ते नाव तो मंत्र सिद्ध होईल तेव्हा तुमची प्रत्येक इच्छा पूर्ण होईल. मग त्याच्या पुढे काय होईल बघा, 21 दिवस सलग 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 ही क्रिया केल्याने काय होईल, 21 दिवसात तुमची जीभ जी आहे ना ती साथ देईल. बरेच लोक तुम्ही बघत असाल आजूबाजूला बऱ्याच वेळा की ती बोलतात ना ते खरं होतं, बोलतात ते खरं होतं, त्यांच्या जिभेत काहीतरी आहे असं म्हणतो. जेव्हा तुम्ही ही सेवा कराल ना किंवा हा उपाय कराल ना तेव्हा तुमच्या जिभेत पण ती सात्विकता येईल की तुम्ही जे बोलाल ना ते बऱ्याच वेळा खरं होईल. पण याचा वापर चांगल्यासाठीच करायचा, अजिबात वाईट गोष्टींसाठी याचा वापर करायचा नाही. याने तुमच्याकडे लोक अट्रॅक्ट होतील, अट्रॅक्शन पॉवर जी आहे ती इन्क्रीज व्हायला लागेल. तुम्ही जे बोलाल ना ते घडायला लागेल. जे जे लोक दूर गेले होते ते जवळ येतील आणि जे जे लोक तुमच्यापासून तुमचा विश्वासघात करून लांब गेले होते तेही लोक तुमच्या मागे पुढे फिरू लागतील. करून बघा, अत्यंत प्रभावी आहे. केल्याशिवाय कळणार नाही. ऐकून शांत बसू नका. तर आजचा छोटासा उपाय कसा वाटला कमेंट करा आणि पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.